नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती सराव प्रश्नपत्रिकेचा आजचा आपला सहावा पार्ट आहे. तरी पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलिसांचे नियतकालिकाचे नाव काय आहे? Option A Harijan, B Lokmat, C Darpan, D Dakshata. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दक्षता हे महाराष्ट्र पोलिसांचे नियतकालिक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, जगातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा देश कोणता? ऑप्शन ए भारत, बी चीन, सी रशिया, डी अमेरिका. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रशिया हा देश क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा देश आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय स्टेट बँकेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? ऑप्शन ए एक जुलै एकोणीसशे छप्पन, बी एक जुलै एकोणीसशे पासष्ट, सी एक जुलै एकोणीसशे पंचावन्न, डी एक जुलै एकोणीसशे सहासष्ट. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एक जुलै एकोणीसशे पंचावन्न या दिवशी भारतीय स्टेट बँकेची स्थापना करण्यात आली. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण? Option A K C Niyogi, B K Santhanam, C K Chandra, D doctor Rajamannar. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए के सी नियोगी हे भारतातील पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतात जी एस टी कर कोणत्या वर्षी लागू झाला? ऑप्शन ए दोन हजार पंधरा, बी दोन हजार सोळा, सी दोन हजार सतरा, डी दोन हजार अठरा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दोन हजार सतरा यावर्षी भारतात जी एस टी कर लागू झाला. त्यानंतरचा प्रश्न आहे, डायनामाइटचा शोध कोणी लावला? Option A Alexander Graham Bell, B James Watt, C Thomas Edison, D Alfred Nobel. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अल्फ्रेड नोबेल याने डायनामाइटचा शोध लावला. त्यानंतरचा प्रश्न आहे, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? Option A doctor Rajendra Prasad, B doctor Babasaheb Ambedkar, C Pandit Jawaharlal Nehru, D Sardar Vallabhbhai Patel. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, मराठीतील पहिले साप्ताहिक दर्पण कोणी सुरू केले होते? Option A Nanasaheb Parulekar, B Balshastri Jambhekar, C Balgangadhar Tilak, D Gopal Ganesh Agarkar. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे साप्ताहिक सुरू केले होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता? Option A Sindhudurg, B Raigad, C Mumbai, D Nagpur. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा होता. त्यानंतरचा प्रश्न आहे, गोंदिया जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते अभयारण्य आहे? Option A Tadoba, B Pench, C Nagzira, D Kanha. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नागझिरा हे अभयारण्य गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते आहे? ऑप्शन ए जारूल, बी मोगरा, सी निशिगंधा, डी चमेली. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए जारूल हे महाराष्ट्राचे राज्यफूल आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोवॅक्सिन ही कोरोनावरील पहिली भारतीय लस कोणत्या कंपनीने तयार केली? Option A D R D O, B ISRO, C Wipro, D Bharat Biotech. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी भारत बायोटेक या कंपनीने कोवॅक्सिन ही कोरोनावरील पहिली भारतीय लस तयार केली. त्यानंतरचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी नदी कोणती? Option A Nile, B Amazon, C Brahmaputra, D Yangtze. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नाईल ही नदी जगातील सर्वात मोठी नदी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन ए नऊ जानेवारी, बी नऊ फरवरी, सी नऊ ऑक्टोबर, डी नऊ डिसेंबर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नऊ फरवरी या दिवशी भारतीय प्रवासी दिवस साजरा केला जातो.
त्यानंतरचा प्रश्न आहे, इंद्रावती ही कोणत्या नदीची उपनदी आहे? Option A Godavari, B Krishna, C Kaveri, D Yamuna. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोदावरी या नदीची इंद्रावती ही उपनदी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, निळी क्रांती ही कशाशी संबंधित आहे? ऑप्शन ए कांदा उत्पादन, बी पेट्रोल उत्पादन, सी आलू उत्पादन, डी मासे उत्पादन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मासे उत्पादन. त्यानंतरचा प्रश्न आहे, तळहातावरील फोडाप्रमाणे जपणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? ऑप्शन ए फोडाला जपणे, बी काळजी घेणे, सी चिंतातूर होणे, डी चिंताग्रस्त होणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी काळजी घेणे हा तळहातावरील फोडाप्रमाणे जपणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, नाकाला मिरच्या झोंबणे म्हणजे काय? ऑप्शन ए राग येणे, बी जिंकणे, सी जखमी होणे, डी पराभूत होणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राग येणे. त्यानंतरचा प्रश्न आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी कोठे आहे? Option A Arvi, B Shirdi, C Dehu, D Alandi. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आळंदी या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, ऑलिम्पिक दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे केले गेले? Option A London, B Paris, C New York, D Tokyo. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पॅरिस या ठिकाणी ऑलिम्पिक दोन हजार चोवीसचे आयोजन केले गेले. त्यानंतरचा प्रश्न आहे, क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? Option A Maharashtra, B Karnataka, C Rajasthan, D Madhya Pradesh. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान हे भारतातील सर्वात मोठे राज्य आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, शरीरात कॅल्शियम शोषण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? Option A vitamin D, B vitamin A, C vitamin C, D vitamin E.
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए व्हिटॅमिन डी हे शरीरात कॅल्शियम शोषण्यासाठी जीवनसत्व आवश्यक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, एलोरा लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? Option A Chandrapur, B Chhatrapati Sambhajinagar, C Satara, D Pune. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात एलोरा लेणी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सूर्यमालेतील कोणता ग्रह मॉर्निंग स्टार म्हणून ओळखला जातो? ऑप्शन ए बुध, बी मंगळ, सी पृथ्वी, डी शुक्र. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी शुक्र हा ग्रह मॉर्निंग स्टार म्हणून ओळखला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, पृथ्वीच्या वातावरणातील सर्वात जास्त टक्केवारी कोणत्या वायूची आहे? Option A nitrogen, B oxygen, C carbon dioxide, D hydrogen. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नायट्रोजन या वायूची सर्वात जास्त टक्केवारी आहे.